कोठला येथे गोहत्येच्या निषेधार्थ रास्ता रोको, मनपा प्रशासनावर आमदार जगताप यांनी ओढले ताशेरे. शहरातील कोठला चौकात 16 सप्टेंबर रोजी काही अज्ञात समाजकंटकांनी रस्त्याच्या कडेला गोहत्येचे अवशेष टाकल्याने परिसरात प्रचंड तणाव निर्माण झाला होता. या घटनेविरोधात सकल हिंदू समाजाने आक्रमक भूमिका घेतली. संतप्त नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनावेळी आमदार संग्राम जगताप व आमदार विक्रम पाचपुते घटनास्थळी दाखल झाले आणि नागरिकांसोबत आंदोलन करत प्रशासनावर थेट हल्लाबोल केला. जगताप यांनी मनपा प्रशासनावर ताशेरे ओढत म्हटले की वारंवार निवेदन देऊनही कत्तलखान्यांवर कारवाई होत नाही, हे प्रशासनाचे अपयश असून जबाबदारांवर कारवाई झालीच पाहिजे, असे म्हणत पोलीस प्रशासन आणि मनपा प्रशासन हेच या घटनेला जबाबदार आहेत असे म्हटले. आणि आमदार जगताप यांनी या प्रशासनाला आली जनाब प्रशासन म्हणून संबोधले आणि या आली जनाब प्रशासनाचा तसेच हाजी प्रशासनाचा निषेध केला. यात सर्वात विशेष बाब म्हणजे आमदार जेव्हा आली जनाब आणि हाजी प्रशासन म्हणून निषेध करत होते, तेव्हा त्यांच्या शेजारीच मनपा आयुक्त यशवंत डांगे मनसोक्त हसत होते.
आणि आपण सर्वजणांच्या ती घटना निदर्शनात देखील आलेली आहे. मी महानगरपालिका प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, या संपूर्ण घटनेला हेच लोक जबाबदार आहेत. तर आमच्या सर्व सकल हिंदू समाजाच्या वतीने या संपूर्ण प्रशासनाचा, प्रशासन म्हणण्यापेक्षा आपण याला अली जनाब प्रशासन म्हणू, या अली जनाब प्रशासनाचा मी निषेध करतो. और हमारी हाजी प्रशासन से दरख्वास्त है कि अभी जो हाजी प्रशासन ने अपने को सबको अभी दरख्वास्त की है कि हम कल जब चांद बादल में छुप जाएगा और भगवान सूर्य देवता का जब प्रकाश पृथ्वी पे आएगा, तब हाजी प्रशासन ये कार्रवाई करेगा, ऐसे उन्होंने आश्वासन दिया है. हमारी सकल हिंदू समाज की दरख्वास्त है प्रशासन से कि वो जो आपने कहा है, वो आपने हमको लेखी स्वरूप में देना है. हमारी विनती है. आणि मी सगळ्यांना सांगतो की प्रशासनाने हा विषय अगदी गांभीर्याने घेण्याची आवश्यकता आहे. आणि जे तुम्ही सांगता घरात चालतं, अमुक चालतं, हे घरामध्ये सुद्धा चालत असताना जो गुन्हा असतो त्याला गुन्हाच म्हणावा लागतो.